Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने झटपट आणि एकदम चविष्ट असं पिठीची रेसिपी. तर इथे मी कुळीथ पिठी बनवलेली आहे, तर रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. हे कुळीथचं पीठ आहे. कुळीथ हे जसं डाळी असतात तसंच असतं. तर ह्याचे आम्ही पीठ करून घेतलेलं आहे, म्हणजे दळून घेतलेलं आहे. आणि जर का तुम्हाला एवढी झंझट नसेल करायची तर हे पीठ तुम्हाला डीमार्ट किंवा कोणत्याही किराणा मालाकडे अवेलेबल होईल. तर हे मी इथे 4 टेबलस्पून घेतलेलं आहे आणि या कुळीथ पिठीमध्ये मी इथे 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. तर इथे मी पहिला थोडं थोडं पाणी टाकलं, थोडं थोडं पाणी टाकून पिठीला व्यवस्थितपणे मिक्स करत गेली, जेणेकरून या पिठीमध्ये अजिबात गुतळा होता कामा नये. आणि म्हणूनच इथे मी असे करत करत टोटल 2.5 ग्लास पाणी इथे टाकून घेतलेले आहेत पिठीमध्ये. आता पिठीचं जे इथे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर लगेचच मी एका हांडीमध्ये इथे 2 चमचे तेल तापत ठेवले. तेल व्यवस्थितपणे तापलं की मग ह्या तेलामध्ये मी इथे 1 चमचा राई टाकून घेतली, 1 चमचा जिरं टाकून घेतलं. राई आणि जिरं व्यवस्थित फुललं की लगेचच मग मी या तेलामध्ये इथे हिंग टाकून घेतलं पाव चमचा आणि त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या टाकून घेतल्या, थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांना बारीक चिरून टाकून घेतलं. लसूण इथं चिरून घ्यायचं आहे, ठेचून नाही घ्यायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या टाकून घेतल्या. व्यवस्थितपणे 1 मिनिटभर हा तडका जो आहे त्याला चांगलं परतवून घेतलं मीडियम फ्लेमवरती. त्यानंतर मी या तडक्यामध्ये इथे एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. फोडणीतला कांदा लवकर परतावा त्यासाठी मी या फोडणीमध्ये आधीच इथे मीठ टाकून घेतलेले आहे चवीनुसार आणि मीठ व्यवस्थितपणे इथे मी फोडणीमध्ये मिक्स करून घेतले, जेणेकरून हा कांदा जरा लवकर परतेल. कांदा व्यवस्थितपणे जेव्हा ब्राऊन रंगाचा होईल त्यानंतर मी याच्यामध्ये जे मिश्रण तयार करून ठेवलेलं पिठीचं ते टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी ॲडिशनल पाणी ॲड नव्हतं केलं. आता पिठीचं मिश्रण टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवून सतत मी ह्याला ढवळत राहिली. एक 2 ते 3 मिनिटे मी ह्याला असेच ढवळून घेतलेले आहे. तर पिठीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, आता सध्या भरपूर लिक्विडी आहे. ह्याच्यामध्ये मी आता इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि व्यवस्थितपणे पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. सतत ह्याला 2-3 मिनटं ढवळत राहिल्यानंतर मग मी गॅसची फ्लेम स्लो केली आणि पिठीला होऊ दिलं व्यवस्थित. आता तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते, तर ही आता थोडीशी थिक झालेली आहे पिठी. तर 3 ते 4 मिनिटातच ही पिठी इथे थिक झाली आणि त्यानंतर आता ह्या पिठीला चांगला कड यायची वाट बघायची आहे. जेव्हा ही पिठी उकडायला लागेल, त्याच्यामधून कड येईल, तेव्हा मी गॅस बंद केला. तर आता ही पिठी छान इथे उकडायला सुरुवात झाली आहे. तर ह्याच्यानंतर 1 मिनिटभर अजून मी गॅस चालू ठेवला आणि मला मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ आणखीन टाकून घेतलं पिठीमध्ये. एकदा पिठीला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. कुळीथ पिठीला उकड येऊन इथे 1 मिनटं पूर्ण झाला होता. तर आता मी काय केलं, गॅसची फ्लेम बंद केली आणि गरमागरम कुळीथ पिठी इथे सर्व केलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने ही कुळीथ पिठीची रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.